मित्रांनो, टीम इंडियाचा माजी ऑलराऊंडर युवराज सिंग याचा ICCने मोठा सन्मान केला आहे. ICCने T20 विश्वकप 2024साठी युवराज सिंगला मोठी जबाबदारी दिली आहे. सध्या IPLचा 17वा हंगाम चालू आहे आणि या हंगामानंतर लगेचच ICC T20 विश्वकप खेळला जाणार आहे. ही स्पर्धा 1 जून ते 29 जून दरम्यान वेस्ट इंडिज आणि अमेरिकामध्ये खेळली जाणार आहे. या स्पर्धेत 20 संघ सहभागी होणार आहे. या 20 संघांना विश्वकपसाठी 1 मेपर्यंत आपला संघ जाहीर करायचा आहे. विश्वकपसाठी टीम इंडियात कोणत्या खेळाडूला संधी मिळणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. परंतु त्या अगोदरच एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे टीम इंडियाचा माजी ऑलराऊंडर युवराज सिंग याची T20 विश्वकप 2024च्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ICCने सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. तसेच युवराज सिंग व्यतिरिक्त वेस्ट इंडिजचा माजी सलामीवीर खेळाडू ख्रिस गेल आणि वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हुसेन बोल्ट या दोघांची याआधी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर युवराज सिंगची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. युवराज सिंग म्हणाला, क्रिकेटच्या अनेक आठवणी आहेत, त्यापैकी काही आठवणी या T20 विश्वकपमधील आहेत. या आठवणींमध्ये एका षटकामध्ये 6 षटकार मारल्याचा आठवणीचा समावेश आहे. त्यामुळे मी या विश्वकपचा एक भाग होण्यासाठी उत्साहित आहे, असे युवराज सिंगने म्हटले आहे.